अरे तनू,
काय रे दादा?
असा तुला वाटत नाही आपले सुख सुखच आहेत?
अरे सुका सुका आहे टेन्शन म्हणजे मला समजलाच नाही रे.
अरे पार्टी करायची आहे पार्टी. अरे पार्टी करू असं आपले पार्टी.
असा र मला आता वाटायला लागलाय सुख सुखच आहेत आपले.
टाइम केला बस, काढ पैसे करू पार्टी.
अरे माझ्या जवळ तर नाही मिळत पैसे, तू काढ.
मी काय कामाला जाय, मी काय कामाला जाय, जा नाही जाऊ जा ना माग पैसे.
मरस जामत्याम घराचे पल्लू आहे, तू काय पैसे मागाय पाठवस?
अरे
अरे पाणी भरायला वेल घरा तसा पल्लू आहे जामत्याम.
याच्याकडे पैसे नाही मिळत. माझ्याकडे जामता वीस रुपये आहेत, हो बारक्याकडे नेऊन पडलोय. मला फुकट काय देऊ
काय करायला लागला कवान?
तर आता मंगा.
ए दादा एक काम होल.
हम्म काय काम?
चल शेट पाहिजे पैसे मगाय.
इकडे जा.
चल एक काम होल.
काय सेटकडे जाऊ? अरे सेट आपला पक्का बेकार, गेलो तर सहा वाजता सोडल तो सांचे.
अरे दादा काय हो कर, पार्टी करायचीच आहे आपल्याला.
पार्टी तर करायचीच आहे.
चल जाऊ. हा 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 हा. वांगे हो बेस बाजारात नेली तो पैसेच पैसे खतरनाक बेस. हा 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 हा. काय वांगी झाली आहे तर. हा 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 हा. हिरवीगार एक नंबर. अरे माणसा होणार आहे ना काय नाही, बाधो खतरनाक दिला आहे पण काय मनात पाहायला लागल. हो का फ्लावर हो मस्त असे झाले आहेत. माणसा नाही काय नाही ना, सगळं मनात पाहायला लागल. एक बाज तर दिला मस्त, तर दुसरा बाज आला आहे तो हो खतरनाक झाला आहे. हा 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 हा. बाजारात विकाय नाही हो खतरनाक भेटल. माणसा नाही येत ना, पाणी होणार दिया सगळा सुकला आहे. ओ हा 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 शिराडा हो भारी झाले खतरनाक. आता टकली तर तापला जसा रे, निंबर तर फार लागल, जाया लागेल आता सावलीत.
भारी येणार.
दादा काय तो असून इथला तोंड वासून ना.
काय तोंड बसून चलू टाक चलू टाक.
काय रे कीड जशी पडली, काय कीड जशी की पडली काय माहित. पडली का काय? काय तर मस्त निजेलो तो, काय पडला काय माहित.
अरे सेठ आम्ही हे सेठ नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
सेठ
अरे निंबर लागत हवा फार, ये
सेठ
हो फार
बाजून ये.
नमस्कार.
फार वाईट नंबर लागला.
अरे या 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 ये बाजून ये. अरे देवा, माणसा मस्त दिलीस, लुली पांगली दिलीस, पण मस्त दिलीस. हा
सेठ सेठ
थंडा
थंड नाही
थंड नाही,
थंडा नाही तर काय दारू पाहिजे तुम्हाला? हा हा
सेठ, दारू आम्ही पेत नाही.
दारू तर पेत ना आम्ही.
दारू ना पेत तर काय थंडा?
थंडा
थंडा.
चला या, तुम्हाला थंडा पाजलो तू.
सेठ तर थंडा देणार आहे.
हा
हा अरे एकदम बेस,
तर मग बेस ना.
सेठ बेस ना.
अरे एकदम बेस. लाईफबॉय साबण हाताला फेस.
लाईफबॉय साबण
हाताला फेस,
हाताला पेस रे, लाईफबॉय साबण ना आमचे सेठच
हाताला फेस, कोंबड केस,
कोंबड केस रे, आमचे सेठच कोंबड केस.
कोंबड केस.
काय तारीफ केली हे रे, एक नंबर
अरे तनू आपला काम झाला आहे.
हा सेठ खुश झालाय,
सेठ आरामात पैसे देईल.
आरामात देल.
आज तर पार्टी पक्कीच.
आज तर पक्की पार्टी आहे आपली.
मग सेठ म्हणा कसा नाचायला लागलाय
सेठ ना कसा नाचे.
गाणं तर एक नंबर सांगला. माझ्यावरची मी सेट आहे तर माझ्यावरची सांगितलं सांगला गाणं. परत त्यांना सांगितलं एकदा परत गाणं सांग, एकदा परत गाणं सांगा ना, फार भारी वाटला गाणं.
सांगायचा
सांगू?
तर मग घे.
हा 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 अरे गाणं ते सांगा. सांग सांग सांग.
लायबॉय साबण हाताला फेस, हाताला फेस रे, लायबॉय साबण हाताला फेस, आमचे शेठच कोंबड केस, कोंबड केस रे, आमचे शेठच कोंबड केस.
हाताला फेस, हाताला फेस, कोंबड केस, चे सेठच कोंबड केस.
भले भले दे पैसा.
अरे आपले का होली खेळायला आलो आहेत तर पोचता मग आहे.
होली खेळायला आहेत, भले भले दे पैसा या कोडशी लगेच.
तसं तसं आपल्या होलीला सेटकडे देल ना हो तू, तर सेट आपल्याला पोचता देल.
सेठ दे तमा पोस्ता.
हा
सेट पोचता दे.
दे ना पोस्ता.
काय पोचता पाहिजे? पकड तिकडे रस्ता. मला सगळा माहित पडला आहे, सगळा माहित पडला आहे मना. थांब, चावी काढतो ना आता फिरवतो. गेले गेले महिन्यात काय होत होता त्या अख्खा माहित पडेल. हा हा या बा, वांगी चोरील होती तुम्ही. एक एक पिशव्या मिलं घेऊन पडलं. पैसे मागाय आले तुम्ही. तांबोटी घेऊन पडलं, तांबोटी कोणी घेऊन पडलं. हा बाबा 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 बाबा, दोन दोन तो घेऊन पडलं. मेले झालं ना चवली. ओ उडी घेऊन पडलायच्या तुम्ही. बाबा बा, खाली हो तुम्ही ना कोणी. हा काय माणूस आहे तर तुम्ही. उडी तुम्ही घेऊन कुठे रे गेले हे चोर साल्या? आमच्या वाड्यात ये आता तुम्ही. कसा तुम्हाला दाखवता.